You got me feeling, you got me feeling alright. Whenever I'm around you, baby, you make me feel so alive.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. दुपारचे दोन वीस होत आहेत आणि मी निघाली आहे चिकन आणायला. तर या दोघांनी म्हणजे आहोनी आणि प्रितीशनी असं ना श्रावण संपत आल्यानंतर म्हणजे परवापासूनच इतकं ना त्या चिकनचा जोसरा काढलाय, गावाला बोलतात ना जोस जोसरा काढलाय की आठवण काढली आहे की त्यांना असं वाटतंय की नाही करणार, कारण चिकन बंद करा बंद करा म्हणून मी मागे लागली आहे. त्यांच्यासोबत मीही खाते बरं का, तो भाग वेगळा, पण मी प्रमाण कमी केलंय, खूप कमी केलंय. महिन्यातून एकदा किंवा हार्डली दोनदा चिकन बनतं. तर आता श्रावण महिना फुल पाळलेला आहे व्यवस्थित माझ्यामुळे. अं, तर आज त्यांना खायचं आहे आणि त्यांना अपेक्षा नाही आहे की मी बनवेन. आणि मी असा प्लॅन केला आहे की आता माझ्याकडे वेळ आहे थोडासा, तर मी बाहेर निघाली आहे, चिकन घेऊन येणार आहे आणि त्यांच्या दोघांच्या आवडीचं सुखं चिकन, पातळ चिकन आणि बाजूला सार्थक राहतो तर त्यालाही खूप आवडतं, तर त्याच्यासाठी सुद्धा असा प्लॅन आहे माझा. आता प्रितीश येईलच एक तासाभरात, तर त्याला समजणारच आहे, पण आहोंना तर ॲटलीस्ट सरप्राईज असणार आहे ना. तर चला बघूया की आजचं हे सरप्राईज कसं ठरणार आहे. आणि बाय the way कालच्या व्लॉगमध्ये मी ज्या काही साड्या दाखवल्या त्याही नेसून दाखवणार आहे मी. ॲटलिस्ट एक दोन तरी त्यामधले मी नेसणार आहे. बघूया की त्या नेसल्यानंतर त्याचा लुक कसा येतो. हं?
Everybody, can you feel the groove? Grab somebody, let it go. Ooh, everybody.
गवती चहा दहाचाच असेल ना? आ? अगं दहालाच येतो, दहाला येतो ग.
नाही नाही.
ती पुदिना बघू, येल्लो येल्लो झालंय की ग. बरं ठीक आहे. हे एवढंच दहा रुपयाला. तुझं बघा, ही गौरी स्कूल करून आली आहे.
गौरी.
स्कूल करून येऊन पप्पांना मदत करतीये. तिकडे तिचे पप्पा उभे आहेत. आणि आमची मुलं शाळेतून घरी आल्यानंतर आयतं द्यायला लागतं सगळं हातात. अभ्यास पण करत जा. तीन दहा झाले मला यायला, अगदी वेळेवर आली आहे. आता पाचच मिनिटात प्रीतीशी येईल. गडबडीमध्ये ना गॉगल विसरले घरी, इतका कचरा गेला ना डोळ्यात. आणि दळण गिरण बंद, म्हणजे पुन्हा मला जावं लागणार आहे. आता सगळ्यात माझ्यासाठीचा अवघड टास्क नेहमी आहो करून देतात तो की चिकन धुणं, पण आता आज मला करावा लागणार आहे. करते, धुवून त्याला हळद मीठ लावून ठेवते आणि मग पुढची तयारी करते, कारण मला साडीसुद्धा वेअर करून बघायची आहे, तुम्हाला दाखवायची आहे, जसं की मी कालच्या व्लॉगमध्ये बोलले होते. सुरुवात ही जिरा राईसपासून करते आहे. राईस तर आपण गरम गरम नंतरही बनवू शकतो, पण कधी कधी काय होतं माहिती आहे, सगळ्या गडबडीमध्ये ना जेवायला बसेपर्यंत तो राईस राहूनच जातो लावायचा. म्हणून मी आज ना अगोदरच राईस लावून घेते इकडे.
काल जी साठ रुपयाला मिळणारी गड्डी होती ती आज मी सत्तर रुपये देऊन खरेदी करून आली आहे. मला काय वाटलं माहिती आहे, साठ रुपयाला कोथिंबीरची गड्डी, बापरे हा मला फसवतोय. आणि लिटरली आज मी जेव्हा गेले तेव्हा कळालं की यार कोथिंबीर महाग झाली आहे. हे कशामुळं, तर आहो नेहमी भाजी आणतात ना, मी जातच नाही, ते येता येता घेऊन येतात आणि मी खूप दिवसांनी गेले होते त्यामुळे हे सगळं. तर एका साईडला जिरा राईस बनतोय, बनत आलाय माझा. आणि सुरुवातीला जितकं मी त्यामध्ये पाणी ॲड केलं होतं तेवढ्यातच तो दावतचा बासमती राईस शिजलेला आहे. आणि इकडे मी चिकन शिजायला घालते आणि आज मी पाण्याचा एकही थेंब न यूज करता चिकन शिजवणार आहे, दोन्हीही, सुकंही आणि रस्साही.
रस्स्यासाठी जे काही चिकन शिजायला घातले मी ते शिजतंय तोपर्यंत मी आता सुख्याला फोडणी देऊन घेणार आहे आणि त्याची पूर्णपणे तयारी करणार आहे. तर व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. रेसिपी पद्धत तीच आहे, थोडासा चेंज आहे. चला बघूया की कशा पद्धतीने हे बनणार आहे आज.
आज काहीतरी वेगळ्या पद्धतीनं स्पेशल असं चिकन करायचा प्रयत्न मी इकडे करते आहे. तर त्याचीच ही सगळी पूर्वतयारी. लसूण तर ऑलरेडी माझ्याकडे सोलून ठेवलेला असतोच, तर हा सगळा मसाला मी आता तयार करून घेणार आहे, सुख्याचाही आणि रश्श्याचाही. इथे प्रोटीन पावडर घेतली मी, तर मला विकनेस आहे थोडा, म्हणून म्हटलं पहिल्यांदा प्रोटीन पावडर पिऊन घ्यावी आणि मग कामाला सुरुवात करावी. एका साईडला पातळ रश्श्यासाठी चिकन शिजते तोपर्यंत मी इकडे सुख्यासाठी फोडणी तयार करते आहे. आणि जे काही मी चिकन आणलं होतं त्याला स्वच्छ धुवून हळद आणि मीठ लावून अगदी चाळीस पंचेचाळीस मिनटं मी मॅरिनेशनला ते ठेवलं होतं. त्याला छान पाणी सुटले आता आणि त्याच अंगच्या पाण्यामध्ये हे सुखंसुद्धा मी आज शिजवून घेणार आहे. तर तेल टाकलं, तमालपत्र टाकलं, दोन कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत. याला बारीक नाही म्हणता येणार कारण माझं ना चॉपर खराब झालं आहे, ते मला घ्यायचं आहे, त्यामुळं हाताने इतका बारीक होत नाही, जितका होईल तितका मी केला आहे. टोमॅटो आणि अद्रक, लसूण, पुदिना आणि कोथिंबीरच्या काड्या याची जी काही मी पेस्ट केली होती ती ॲड केली. काय मस्त वास येतोय माहिती आहे. त्यानंतर हळद, घरचा मसाला जो गावचा आईनं बनवून दिलेला आहे, त्यानंतर लाल तिखट कलर येण्यासाठी, आणि हा मी तुळजापूरवरून येता येता ऑन the way घेतलेला काळा मसाला जो अजूनही चांगला राहिला आहे, टेस्टी आहे. आणि त्यानंतर गरम मसाला आणि थोडंसं धनेजिरे पावडर. यानंतर जो काही मी मगाशी मसाला बनवून घेतला त्यामध्येही धनेजिरे आहे, पण बाकीचे बरेच खडे मसाले आहेत यामध्ये, तर तो ॲड करते मी.
अगदी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून झाल्यानंतर हे जे काही मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे, ज्याला खूप छान असं पाणी सुटलं आहे, ते परतून घेणार. आणि आता ना थोड्याच वेळात याला खूप सारं पाणी सुटतं, जो काही आपण कांदा, टोमॅटो आणि चिकनला मीठ लावलेलं असतं त्या सगळ्यामुळे, आणि त्याच अंगच्या पाण्यामध्ये आज हे सुक्कं बनणार आहे. तर चला, दुसरी इकडे मी लगेच तयारी चालू केली आहे रश्श्यासाठी. जे मी तुम्हाला म्हटलं ना की मी आज थोडं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर हे कांदा आणि टोमॅटो डायरेक्ट गॅसवरती मी असा भाजून घेते आहे. खोबरंसुद्धा अगदी काळं होईस तोपर्यंत मी डायरेक्ट गॅसवरती भाजून घेणार आहे. तर हे बघा, इकडे ही याची तयारी करून ठेवली आणि हा सगळा मसाला मी उकळावरती मोठा मोठा असा वाटून घेणार आहे, एकदम मोठा पण नाही. तर भाजलेलं काळं खोबरं ज्याला मी काप करून घेतलेले आहेत, लसूण, अद्रक, पुदिना, कोथिंबीरच्या काड्या, याची आता मी या उकळामध्ये छान अशी पेस्ट करून घेणार आहे. म्हणजे पूर्वी नाही का वा पाट्यावरती मसाला बनवला जायचा, वाटला जायचा आणि त्यामुळं कालवणाला म्हणजेच भाज्यांना खूप छान टेस्ट यायची. तशीच आज मी टेस्ट या करीसाठी आणणार आहे. डायरेक्ट गॅसवरती जो काही कांदा आणि टोमॅटो भाजला होता ना, तर त्याचीसुद्धा अशी छान मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. इतका छान असा उकळामध्ये वाटून घेतलेला जर मसाला असेल तर का नाही रस्सा चांगला होणार ना. तर खूप भन्नाट टेस्ट आली होती. तुम्ही जर का अशा पद्धतीने कधी केलं नसेल तर करून बघा. तर मी जो काही वाटून घेतलेला मसाला होता तो पहिल्यांदा टाकला, त्यानंतर मिक्सरवरती बारीक केलेला टाकला आणि खडा मसाला जो काही आपण बनवून ठेवला आहे सुक्यासाठी आणि रस्स्यासाठी एकदाच तोही ॲड केला आहे मी, आणि बाकीचे सगळे आपले मसाले आहेतच. तर या सगळ्यामुळे या रश्श्याला कलरही खूप छान आला होता आणि एक छान अशी वेगळी चव आली होती. रश्श्यासाठी सुद्धा चिकन शिजवताना आपण बिना पाण्याचं शिजवलं होतं, पण ताटामध्ये वरती जे काही मी पाणी ठेवलं होतं ना गरम व्हायला, ते मी नंतर त्या चिकनमध्ये ॲड केलं.
साडी नेसून शूट करायचं ठरलं होतं बरं का, याने प्रॉमिस केलं होतं मला. आणि कसं झोपलाय बघा, गाढ झोपलाय आणि अगदी मस्त फॅन वगैरे लावून. रस्सा तर झाला, सुक्याची ही कंडिशन आहे. आलं शिजत, सत्तर टक्के शिजलं आहे, सहाला दहा कमी आहेत. जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी साडी नेसून दाखवते, तर मी या साड्या काढून ठेवले तिकडे. आता कोणती नेसू यामधली, ऊन तर कमी होत आलं. मला ना नॅचरल लाईटमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं ह्या कशा दिसतात. कोणती नेसू?
सहा वाजून दहा मिनिटं झाली. मी पहिल्यांदा इतक्या पटकन साडी नेसली. साडी पाचच मिनिटात नेसली मी, पण प्रीतीच झोपला होता. मग पाच मिनिटं मी वाट बघितली, शेवटी त्याला उठवलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या साडीला मी एकही पिन वापरलेली नाहीये, तरी पण किती सुंदर प्लीट्स पडलेत बघा. कारण ऑब्व्हियसली ही मला साडी रिटर्न द्यायची आहे तिला. म्हटलं उगाच काही प्रॉब्लेम नको म्हणून मी ना बिना पिनची साडी नेसलीये आणि बसतीये, खूप सुंदर बसतीये. मलाही दिसते तिकडे मिररमध्ये. वाव. आणि ही साडी मी का नेसली असेल? कारण ही माझ्या प्रितीशला आवडली होती. माझा प्रितीश तर बोलतोय की मस्त दिसतीये. तोंड न धुतावरूनच पावडर <laughs> लावलीये, टिकली लावली, लिपस्टिक लावल्या, इयरिंग्स घातल्या. चला, मला आजच कळालंय की एवढ्या पटकन सुद्धा मी साडी नेसू शकते. पण ये- ही साडी छान बसलीये, त्यामुळे हे पॉसिबल झालंय. कसं दिसतं पेंटिंग? सुंदर आहे ना? त्या कलाकाराला सॅल्यूट की ज्यांना ते बनवलंय. आणि कुठल्याही समारंभात अशी जर का आपण साडी नेसून गेलो तर नक्कीच नक्कीच चार चौघीत आपण उठून दिसणार आहोत. एकतर ही साडी सोबर पण आहे आणि याला एक कल्चरल टच आहे आपला. हं? आता मी येल्लो साडी नेसून येते. तर या बँगल्स आहेत तिरुपतीवरून, ज्या मी ग्रीन आणल्या होत्या ना, त्यामधल्याच या रेड घेतल्या होत्या. तर या साठ रुपये डझन प्रमाणे मिळाल्या होत्या मला. अ, साध्याच आहेत, ज्या जुन्या बायकांनी घालायच्या ना तशा टाईपच्या. तर बघू शकता ही साडी पिन लावलेली नाहीये या पण साडीला मी. किती कम्फर्टेबल साड्या आहेत या, वाव. पण गडबड असल्यामुळे मी फोटोज नाही काढले माझे यार. छान दिसते प्रितीश. हा हम्म. आज मला डॉली जैन झाल्यासारखं वाटतंय. डॉली जैनला कोण कोण फॉलो करतं? जी साड्या ड्रेप करते ना, ड्रेपिंग आर्टिस्ट डॉली जैन, कारण ती पण अशीच क्विक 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 साड्या नेसते. तर हो, तिच्याच अकाउंटवरती मी साडीविषयी ही डिटेल्स इन्फॉर्मेशन पाहिली होती. डिटेल म्हणता येणार नाही, थोडीच इन्फॉर्मेशन होती शॉर्टमध्ये, पण अतिशय उत्तम इन्फॉर्मेशन होती ती. अ, इतकं भारी वाटलं मला ते ऐकून. तर जेव्हा तिने काय सांगितलंय, तिच्या चॅनलवरती अ, एका Astrology सोबत कोलॅबरेशन झालेलं आहे आणि तो कोलॅब व्हिडिओ आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय, या ज्या आपण प्लेट्स बनवतो, या निऱ्या बनवतो, त्या नेहमी ना शक्यतो सात बनवायचा प्रयत्न करायच्या. आता या साडीला ब्लाऊज पीस आहे, काढलेलं नाहीये, त्यामुळे याच्या नऊ ते दहा जास्तच झालेत दहापेक्षा.
हो, दहापेक्षा जास्त निर्या आहेत या अ, झालेल्या आहेत. आणि सात करायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपले जे काही सेवन चक्राज असतात त्या सेवन चक्राजना अ, या निर्या म्हणजे तो नंबर निर्यांचा बॅलन्स करतो. म्हणजे आपल्यासाठी ते खूप छान लकी ठरतं. अ, आणखी एक असं सांगितलंय की अ, हा जो आपण पल्लू सोडतो ना, तर या पल्लूचं म्हणून मी मी नेहमीच तो व्हिडिओ पाहण्यापूर्वी पण मी हा नेहमीच पल्लू जास्त सोडते. तर हे पल्लूचं हे टोक आहे ना, हे असं ना खाली जमिनीला टच झालं पाहिजे. त्याचंही त्यांनी त्यामध्ये रिझन सांगितलंय की जेव्हा एक टोक हे जमिनीला टच झालेलं असतं आणि दुसरं टोक आतून आपल्या शरीराला स्पर्श केलेलं असतं, तर जी काही पृथ्वीची जमिनीची पॉझिटिव्ह एनर्जी असते ती या टोका थ्रू दुसऱ्या टोकापर्यंत म्हणजेच आपल्या शरीरापर्यंत पास होते आणि ते सुद्धा आपल्यासाठी खूप छान असतं, लकी असतं. आणि आपण जर का एखाद्या कार्यक्रमासाठी साडी नेसलेलं असेल, एखाद्या विशिष्ट प्रोग्रामसाठी घातलेली असेल, तर तो प्रोग्राम सक्सेसफुल होतो, तो इव्हेंट छान होतो किंवा एखाद्या कामासाठी लकी शर्ट असतो, लकी साडी असते, त्या पद्धतीनंच हे लकी ठरतं आपल्याला आणि आपण जे काही नियोजन केलंय कामाचं ते छान पार पडतं. तर या साड्या आणि ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. प्रिया सुर्वे म्हणजेच रंगप्रिया या ब्रँडला तिच्या कॉन्टॅक्ट करा आणि तिच्या छोट्या बिझनेसला सपोर्ट करूया आपण. आणि खरंच खूप सुंदर आहेत साड्या या. एकतर आय कॅची आहेत, वरून जे काही याला आपण सणांचा टच दिलाय ना, आर्टिस्ट लोकांनी जे काही हे काम केले ना, खरंच खूप सुंदर आहे. वाजते साडेसहा, भाकरी करून घेते पटकन, परत यांना आणायला पण जायचंय. त्याच्या काट्यावरती नाचतीये मी. सातला दहा कमी आहेत. भाकरी झाल्या माझ्या चार, हम्म, चारच झालेत, कारण प्रितिशला ना चपाती खायची आहे. किती कामं करायची एका दिवसात. फायनली दळण आलेलं आहे जे मी काल ठेवले गिरणीत.
क्या बात है,
ही खरी खरी रिॲक्शन आहे बरं का.
क्या बात, मजा, दिल खुश हो गया.
भाकरी आहेत चार, पण अजून प्रीतीसाठी फुलके बनवायचे आहेत.
वाह.
न भिजवता, कणिक भिजायची वाटच नाही बघितली, कारण वेळ नाही ना तेवढा. आता भूक लागली
हो.
प्रीतीशला तर फार भूक लागली.
सार्थकला जेवायला बोलवायचं होतं पण सार्थक घरी नव्हता, त्यामुळे हे त्याच्यासाठी ताट रेडी करतीये, कारण त्यालाही खूप आवडतं आणि खूप दिवसापासून आमची पार्टीच नव्हती झाली अशी.
खुशी बघा, हो खुशी बघा. या खुशीसाठी तर एवढं आज कष्ट घेतले. सांगा मला कसं झालंय. पहिलं सुख ट्राय करून सांगाल की नाही?
हम्म.
नाही नाही, सुकं सांगा. फुलका घ्या ना एखादा सुक्यासोबत. नऊ दहा फुलके आहेत, एवढे नाही खाणार प्रितीश.
एक नंबर.
ऐकताय ना, खूपच छान झालंय असं म्हणणं आहे यांचं. आणि खरंच आज मलाही तोंडाला पाणी सुटलंय. <laughs> चिकन सोडणार म्हणतीये. हा, आपण कमी केलंयच की नाही. तर चला, साडेसात वाजून दहा मिनटं होत आहेत, सात चाळीस होत आहेत. आता आम्ही जेवण करून घेतो, भूक लागली आहे. झालंय ना छान? मीठ वगैरे ओके आहे ना?
एक नंबर, एकच नंबर.
मीठ हवं आहे? मी जेवायला बसायच्या अगोदर सांगा, मीठ वगैरे घ्यायचंय का?
मी थोडंसं आण पण ओके मला तर.
याच नोटवरती आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. Love you, bye.